सातपूर त्र्यंबक रोडवरील हॉटेल मसालाज वनमध्ये काल सकाळी सातपूर गुरुशिष्य जयंती महोत्सव समितीच्या बैठकीत 2025च्या ज्योती जन्मोत्सव सोहळा कार्यकारिणीची निवड करण्यात आली. सर्व कोर कमिटीचे सदस्य तसेच सातपूर शहरातील सर्व क्षेत्रातील असंख्य मान्यवरांच्या उपस्थितीत 2025च्या नवीन कार्यकारिणीची घोषणा गुरुशिष्य जयंती महोत्सव समितीचे कोर कमिटी प्रमुख प्रकाश महाजन यांनी केली.
नावाची छाननी करून काल 5 वाजता प्रमुख कोर कमिटीच्या समितीची मीटिंग संपन्न झाली आणि त्या मीटिंगमध्ये या पदाच्या कुठला क्रायटेरिया असावा त्याचा सर्व विचार विनिमय झाला. ज्या लोकांनी ह्या समितीमध्ये सातत्याने 3 ते 5 वर्ष एक सभासद म्हणून काम केलेलं आहे, सक्रिय सभासद म्हणून किंवा कोर कमिटी सभासद म्हणून, अशा लोकांना प्रमुख पद देण्याचा आम्ही सर्व कोर कमिटीच्या विचार विनिमयाने काल निर्णय घेतला आणि त्या निर्णयाअंती आज आपल्या सर्वांना बोलवून आज प्रमुख जे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, सहखजिनदार, सचिव या सर्व पदांची आज आपण निवड जाहीर करणार आहोत. सर्वांचं गुरुशिष्य जयंती उत्सव समितीचा एक पदाधिकारी म्हणून आपलं सहर्ष स्वागत करतो. समाजाला बरोबर घेऊन ही जयंती साजरी करण्याचा मानस आम्ही सगळ्यांनी घेतला आहे आणि तोच मानस मनात ठेवून कार्यकारिणी निवड करत असताना सुद्धा सर्व समाजाच्या घटकांना बरोबर घेऊन आम्ही कार्यकारिणीची निवड केली आहे. गुरुशिष्य जयंती उत्सव समिती 2025 या सातपूर विभागाचं अध्यक्षपद श्री प्रवीण विष्णुपंत नागरे यांना आम्ही सर्व कोर कमिटीने एकमताने जाहीर केलेलं आहे. सामाजिक कार्यकर्ते पोपटराव जेजूरकर यांच्या धर्मपत्नी श्री निलिमा पोपटराव जेजूरकर यांचं कार्याध्यक्ष म्हणून आपण सर्वांनी निवड केलेली आहे. तर उपाध्यक्ष म्हणून आपल्या परिसरातील सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेबजी भोसले यांची निवड केलेली आहे. त्यांच्याही कमिटीतर्फे सर्वानुमते निवड झालेली आहे. त्यानंतर महिला उपाध्यक्षा सो जान्हवी मनोज तांबे यांची निवड केलेली आहे. तरी पाचवं पद आहे सरचिटणीस. सरचिटणीस पदासाठी आमचे मोठे बंधू काळू काळे यांची निवड सर्वानुमते आम्ही केलेली आहे. त्यानंतर चिटणीस म्हणून आणि तुषार भंदुरे यांना आपण चिटणीस म्हणून निवड केलेली आहे. त्यांचंही कोर कमिटीतर्फे हार्दिक स्वागत. त्या स्तरातील सामाजिक कार्यकर्ते अश्विन शंकरराव महाजन यांची सचिव म्हणून निवड केलेली आहे. म्हणजे आपल्या कार्यक्रमाची प्रसिद्धी व कार्यक्रमाचं नियोजन ज्या पद्धतीने पूर्ण समाज माध्यमांना उत्कृष्टपणे पोहोचवणारे आणि अगदी आपल्या कामाची चुनक दाखवणारे तुषारजी ढेपले यांना आपण प्रसिद्धी प्रमुख दिलेला आहे. त्यांचंही कोर कमिटीतर्फे हार्दिक असलेल्या सर्वांतर्फे हार्दिक अभिनंदन, अभिनंदन. जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.
या गुरुशिष्य जयंती महोत्सवाच्या सातपूर ज्योती जन्मोत्सव 2025 सोहळा समितीचे अध्यक्षपदी प्रवीण नागरे, कार्याध्यक्षपदी निलिमा पोपटराव जेजुरकर, उपाध्यक्षपदी बाळासाहेब भोजने, महिला उपाध्यक्षपदी जान्हवी मनोज तांबे, सरचिटणीसपदी काळू काळे, चिटणीसपदी सोनाली तुषार भंदुरे, सचिवपदी अश्विन शंकरराव महाजन, प्रसिद्धी प्रमुख पदी तुषार ढेपले यांची निवड करण्यात आली. शहरातील सर्वधर्मीय तसेच सर्व पक्षीय समाज बांधवांनी या नूतन कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांवर शुभेच्छांचा वर्षाव केला. कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांनी आभार व्यक्त केले.
आजच्या झालेल्या नियुक्त्यांच्या आम्ही सर्वांच्या तर्फे त्यांना खूप खूप त्यांचं स्वागत करतो आणि सर्व जसं शिवजन्मोत्सव समितीचे जसा कार्यक्रम होतो तसंच याप्रमाणे पण गुरुशिष्य जयंतीचा यावेळेस तो मोठा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी या सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथम सातपूर शिवजन्मोत्सव वतीने सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो व आपल्या हातून नेहमीच मोठे कार्य घडत राहो आणि जी सातपूरची जी प्रथा संपूर्ण नाशिक जिल्ह्याला जो आहे, सातपूरकरांनी जो पायंडा दिलेला आहे, तर छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, यांचे विचार आपण डोक्यावर घेण्यापेक्षा डोक्यात रुजवले पाहिजे. याकरता जो काही आपण सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतो हा पायंडा गुरु शिष्य जयंतीच्या निमित्ताने परत संपूर्ण महाराष्ट्राला एक सातपूरकर वेगळं काहीतरी आकर्षण आपल्याला देत असतात. मी गुरु शिष्य जयंतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे खूप खूप अभिनंदन करतो व त्यांना पुढच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
पोपटराव जेजुरकर महात्मा फुले जयंती निमित्त कार्याध्यक्ष केल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. काल महिला दिनानिमित्त आमच्या सगळ्या महिलांना मान दिला, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. जय ज्योती, जय क्रांती.
असे जे महान कार्य आपले महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी केले, असे त्यांचे महान कार्य सगळ्यांच्या स्मरणात राहावे आणि त्यांनी जो स्त्रियांना मान दिलेला आहे ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या स्मरणात राहावे यासाठी काही वर्षांपासून गुरु शिष्य जयंती ही साजरी केली जाते, हा उत्सव साजरा केला जातो. तर तसेच या 2025च्या गुरु शिष्य जयंतीच्या उत्साहासाठी कार्यकारिणीमध्ये या समितीने जे उपाध्यक्षपद मला दिले त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
आपल्या सातपूरमध्ये एक वेगळा पायंडा या सगळ्या कोर कमिटीने, सगळ्या ज्येष्ठ लोकांनी, शिवजन्मोत्सव समितीचे अनेक सगळे पदाधिकारी यांनी जो पाडला आहे, अतिशय उत्कृष्टरित्या हा कार्यक्रम आपण सर्व मिळून, सर्व पदाधिकारी मिळून, सर्वांच्या योगदानाने, सर्वांच्या सहकार्याने अतिशय मोठा पार पडू अशी एक शुभेच्छा.
जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय, जय भीम. मागील 18 वर्षापासून या सातपूर परिसरात गुरु शिष्य जयंतीची जी परंपरा आहे ती अशीच अखंडित चालू राहण्यासाठी या वर्षीच्या कोर कमिटी सदस्यांनी मला अध्यक्षपदी माझी नेमणूक केली, त्याबद्दल प्रथमतः मी कोर कमिटीच्या सर्व सदस्यांचं मनापासून आभारी आहे. एवढी मोठी जबाबदारी या सर्व पदाधिकाऱ्यांनी माझ्यावरती दिली. मागील 5-6 वर्षापासून मी या कोर कमिटीचा सदस्य असल्या कारणाने, सक्रिय सदस्य असल्या कारणाने ही जबाबदारी त्यांनी सर्वांनी विश्वासाने माझ्यावर दिली आहे. नक्कीच गुरु शिष्य जयंतीची ही परंपरा अशीच पुढे चालू राहण्यासाठी आणि या वर्षीचा ज्योती जन्मोत्सव सातपूर शहरामध्ये अत्यंत उत्साहात साजरा करण्यासाठी मी आणि माझे सर्व पदाधिकारी टीम यावर्षी नक्कीच चांगला प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी कोर कमिटी सदस्य असतील, सातपूर विभागातील सर्व सन्माननीय राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे सर्वच मान्यवर असतील, त्याचबरोबर गुरु शिष्य संयुक्त जयंतीचे जे सभासद आहेत त्या सर्वांच्या सहकार्याने आपण हा कार्यक्रम अत्यंत उत्साहात या ठिकाणी साजरा करणार आहोत. मला एक गोष्ट सांगायला आवडेल की नाशिक शहरामध्ये जे 4-5 विभागांमध्ये जे जयंती महोत्सव साजरे होत असतात, मग ती शिवजयंती असेल, महात्मा फुलेंची जयंती असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, सातपूर एकमेव असा विभाग आहे की तीनही महापुरुषांच्या जयंत्या या सर्वात चांगल्या रीतीने या आपल्या सातपूर विभागामध्ये साजऱ्या होत असतात. आपल्या शिवजन्मोत्सवाचंही नाव संपूर्ण महाराष्ट्रात निघतं. भीमजन्मोत्सव अत्यंत उत्साहात आपल्या सातपूर शहरामध्ये हा साजरा होत असतो आणि त्याचप्रमाणे महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचे सर्व पाईक या ठिकाणी गुरु शिष्य संयुक्त जयंतीच्या माध्यमातून ज्योती जन्मोत्सव हा अत्यंत उत्साहात या ठिकाणी साजरा करत असतात. नक्कीच यावर्षी मला अध्यक्षपदाची जबाबदारी दिली, निलिमाताईंना कार्याध्यक्ष, त्याचबरोबर उपाध्यक्षपदी बाळासाहेबजी भोजने असतील, सौ जान्हवीताई तांबे असतील, सरचिटणीस म्हणून काळूकाका काळे असतील, सचिव आमच्या सोनालीताई बंधुरे, त्याचबरोबर सहचिटणीस म्हणून अश्विनजी महाजन व प्रसिद्धी प्रमुख म्हणून तुषारजी ढेपले या सर्वांची नियुक्ती कोर कमिटीच्या सर्व सदस्यांनी या ठिकाणी केली. मी आमच्या कमिटीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने सर्वांचे या ठिकाणी पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
जय शिवराय, जय भीम. सर्वप्रथम आज आपण गुरु शिष्य जयंती किंवा ज्योती जन्मोत्सव या 2025च्या कार्यकारिणी समितीची निवड करण्यासाठी सर्व इथे आलो. आज गुरु शिष्य जयंती ज्योती जन्मोत्सवच्या 2025ची कार्यकारिणी जाहीर झाली, त्यासाठी आपण सर्व इथे आला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. आपण सर्व उपस्थित राहिले. मी सर्वांना विनंती करतो की हा जो येणारा ज्योती जन्मोत्सव आहे या सर्वांना यासाठी आपण सर्वांनी मदत करावी आणि हा जन्मोत्सव अधिकाधिक कसा प्रसिद्ध होईल आणि सर्वांचा याच्यात सहभाग राहील या सर्वांसाठी आपण प्रयत्न करावे ही विनंती करतो आणि पुन्हा एकदा उपस्थित राहिलेल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
या कार्यकारिणीचे स्वागत केले. तब्बल 18 वर्षांपासून सातपूर भागात गुरु शिष्य संयुक्त जयंती महोत्सवाची अखंड परंपरा मोठ्या दिमाखात सुरू आहे आणि या ज्योती जन्मोत्सव सोहळ्यात छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा सर्व महापुरुषांचे विचार घराघरात पोहोचवणारे प्रबोधन गीते, शाहिरी जलसा, पोवाडा, व्याख्यान अशा सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. या प्रसंगी कोर कमिटीचे प्रकाश महाजन, श्रीराम मंडळ, मच्छिंद्र माळी, भरत जाधव, हेमंत शिरसाट, अर्चना थोरात, पोपटराव जेजूरकर, प्रवीण नागरे, अनिल माळी, राहुल साळुंखे, प्रकाश खैरनार, दीपक गांगुर्डे, गोकुळ तिडके, मनोज तांबे, अशोक मंडलिक, दिनेश चव्हाण, सुरेश मोरे, तुषार भंदुरे, शिवाजी काळे, दयाराम माळी, शशिकांत सोनवणे यांच्यासह सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, माजी नगरसेवक योगेश शेवरे, जीवन रायते, मुन्ना तुपे, आबा गांगुर्डे, नाना सावळे, बाळासाहेब काळे, गौरव जाधव, जुनेश शेख, रवींद्र देवरे आदी असंख्य मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर माथाडी कामगार संघटनेचे सरचिटणीस नानाजी लोंढे, सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, शिवसेनेचे कल्पेश कांडेकर आदी मान्यवरांसह सातपूर भीम जन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने स्मृतिचिन्ह देऊन ज्योती जन्मोत्सव समितीच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच विविध संस्था आणि मंडळाच्या वतीने नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार होत आहे. NCN न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.